पाचशे रुपयासाठी आत्महत्या आमच्या विदर्भात शेतकरी करतात भाऊ शेतकरी आणि शेतीवर प्रेम करणारा ग्रामीण भागात राहणारा माणूस हा यांच्यामुळे त्रस्त आहे हो। पाचशे रुपयासाठी आत्महत्या आमच्या विदर्भात शेतकरी करतात भाऊ आज जी चर्चा सुरू असताना आपण पाहून राहिलो की शेती शेतकरी आणि शेतीवर प्रेम करणारा ग्रामीण भागात राहणारा माणूस हा यांच्यामुळे आहे हे जर सुधारले ना थोडेसे मला नाही वाटत आमदार खासदाराकडे लोक इतके चक्र मारतील आपण तर दायित्व आहे आपलं आपण तो लोकांना फेस करतो पाच वर्षात लोक आपल्या घरी पडू शकतात यांचं काय हे जे ठमके आणि परिहार नावाचे डेप्टी सीओ आहेत ज्यांनी ही शाळा केली नंतर चूक कबूल केली यांच्यावर कारवाई होणार आहे की नाही अध्यक्ष मोठे डेप्टी सीओ चा चार्ज दिला आणि यांची पोस्ट मुळात हे बीडीओ चीच आहे बीडीओ लेवलचा माणूस दोन दोन तीन तीन विभागाचा चार्ज सांभाळतो जिल्हा डेप्टी सीओ म्हणून आणि हे करते थमके नावाचे अधिकारी दोन्ही अधिकाऱ्यांनी ही शाळा केली नंतर कबूल केलं त्यांनी की के आमच्याकडून चूक झाली आता आपण त्याची रीतसर यादी तयार करून राहिलो दुरीवर चढण्याचं काम फक्त राज्यकर्त्यांच नशिबाने यावं असं होऊ नये सन्मान्य मंत्री महोदय गोरे साहेबांना विनंती आहे की ठमके डेप्टी सीओ जिल्हा प्रशासक अकोला के आणि परियार या दोन्ही अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर रितसर कारवाई व्हावी म्हणून याच्यावर मंत्री महोदय निश्चित स्वरूपात कारवाई करतील अशी मला आशा आहे विश्वासही आहे